श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामी भक्त परिवाराच्या वतीने एक अनुभव सांगणार आहोत. एक असा अनुभव ज्याने आमचं हृदय पूर्णपणे ढवळून काढलं आणि जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकला. गेल्या काही दिवसांपूर्वी आम्ही स्वराज्य निवारा अनाथ आश्रम येथे गेलो होतो. हो, तोच आश्रम जिथे जे आहेत ते कोणाचेही नाहीत, पण त्या एकट्यांना त्यांना आई वडिलांची, मुलांची, घराची सावली देणारे आहेत अनिकेत दादा. सुरुवातीला आश्रमात पाऊल टाकताच मन थांबून गेलं, कारण तिथे आम्हाला दिसल्या काही माऊली, काही ताई आणि काही बाबा देखील, ज्यांच्या चेहऱ्यावर वेळेने ओरखडे मारले होते आणि मनात साठवलेल्या दुःखाने त्यांची नजरच शांत झाली होती. आपण रोज म्हणत असतो, माझ्यावरच एवढा का ताण, माझंच नशीब इतकं खोटं का आहे, मला किती प्रॉब्लेम्स आहेत. पण मित्रांनो, तिथे गेल्यावर पहिल्याच क्षणी जाणवलं, आपलं दुःख म्हणजे त्यांच्या दुःखाच्या पावलांइतकं सुद्धा नाही. आश्रमातील माऊलींचं दुःख जे शब्दात सांगताही येणार नाही. त्या आश्रमात आम्ही काही स्त्रिया पाहिल्या ज्या नवऱ्याने सोडून दिल्या आहेत, काहींच्या मुलांनी हाकलवून दिलं आहे. एक ताई तर अशी होती, तिच्या डोळ्यात सतत एकच प्रश्न, माझं बाळ कुठे असेल? तिला पाहून मनात एक हुंदका दाटूनही आला. तिथे काही वयोवृद्ध आज्या आहेत. स्वतःच्या मुलांचं एकदा तरी तोंड बघावं म्हणून डोळे रात्रभर उघडे ठेवतात, पण त्यांच्या मुलांना त्यांच्या अस्तित्वाचीही आठवण नाही. तिथे कित्येक आजोबा देखील आहेत ज्यांनी आयुष्यभर काम केलं, कष्ट केलं, पण शेवटी संसारानेच विसरून टाकलं. काही मनोरुग्ण आहेत ज्यांचं मन तुटलं, भावना कोसळल्या आणि त्यांनी स्वतःलाच विसरायला सुरुवात केली. हे सगळं जेव्हा आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलं तेव्हा खरंच अंगावर शहारे आले. आणि या सर्वांचा एकमेव आधारस्तंभ अनिकेत दादा. मित्रांनो, या आश्रमात देव जरी प्रत्यक्ष दिसत नसला तरीही देवाचं काम करणारा एक मनुष्य मात्र रोज दिसतो, अनिकेत दादा. यांना मी दादा म्हणते कारण या शब्दात प्रेम आहे, मान आहे, आदर आहे. अगदी कमी वयात आई वडील आणि कुटुंब मुंबईत राहते. स्वतःचं आयुष्य, सोय, करिअर सगळं तेथे आहे, पण हा मुलगा मात्र इथे आश्रमात राहतो. अनाथांची सेवा करण्यासाठी स्वतःचं सगळं आयुष्य अर्पण करून बसलाय.
तिथल्या प्रत्येक बहिणीची तो मोठ्या भावासारखी काळजी घेतो. मासिक पाळीच्या काळातही कोणताही संकोच, कुठलीही लाज न ठेवता ज्या प्रकारे घरातले भाऊ, आई, वडील काळजी घेतात तशी सेवाभावाने, सन्मानाने तो काळजी घेतो. दवाखाना, औषध, जेवण, कपडे, स्वच्छता सगळं काही तो एकटाच सांभाळतो. खरंच अशी सेवा करण्यासाठी मन खूप मोठं लागतं. ही सेवा शब्दांनी नाही, ही सेवा हृदयाने केली जाते. तो म्हणतो, ही माझी माणसं आहेत, या सर्व माझ्या माऊली आहेत आणि मीच त्यांचा मुलगा आहे. मित्रांनो, देव कसा असेल तर कदाचित असा जो स्वतःचं विसरून इतरांसाठी जगतोय. आणि मनात एकच विचार मात्र नक्की आला, भगवंताने या आश्रमातील प्रत्येक अनाथासाठी अनिकेत दादाला देवदूत म्हणूनच पाठवलं आहे. आपण जे दुःख मानतो ते त्यांच्या दुःखासमोर काहीच नाही. आश्रमातून बाहेर येताना मनात एकच गोष्ट ठसली, आपल्याला दोन वेळेचं जेवण मिळतंय, राहायला घर आहे, कुटुंब आहे, आपल्या डोक्यावर कोणाचं तरी प्रेम आहे आणि आपण आपण तरीही रडतो, माझं जीवन कठीण आहे असं म्हणत फिरतो. मग त्या माऊलींचं काय ज्यांचं कुणीच नाही? तिथे एका आजीने हात हातात घेऊन मला विचारलं, बाळा, मी माझ्या मुलाला एकदा तरी बघेन का? त्या क्षणी मात्र मन भरून आलं, ओठ थरथरले, उत्तरच देता आलं नाही. त्या अश्रूंनी सगळं सांगितलं. मित्रांनो, या आश्रमाला आर्थिक मदतीची गरज आहे. तुमची छोटीशी मदत देखील एखाद्याचं आयुष्य उजळू शकते. मी सांगू इच्छिते, तुम्ही जास्त देऊ नका. कोणी म्हणत नाही की हजारो रुपये द्या, पण फुल नाही, फुलाची पाकळी तरी द्या. कारण त्या पाकळीनेही एखाद्या माऊलीच्या थाळीत आज एक वेळेचं जेवण दिलं जाईल. आपण मंदिरात जातो, देवाला हार, नारळ, मिठाई चढवतो, पण एक सांगू का, भगवंत सर्वाधिक प्रसन्न होतो तो अशांच्या सेवेत ज्यांचं कुणीच नाही. भक्तांनो, तुम्हा सर्वांना मला एक विनंती करायची आहे. अनिकेत दादांनी स्वराज्य निवारा अनाथ आश्रम नावाचं यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे. कृपया एकदा जरूर भेट द्या. या चॅनलला सबस्क्राईब करा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या चॅनलची लिंक देत आहे. तुमची एक छोटीशी कृती एखाद्या व्यक्तीच्या मोठ्या अंधारात दिवा पेटवू शकते. शेवटी एक प्रार्थना करते, दत्तगुरू महाराज अनिकेत दादांच्या सर्व मनोकामना पूर्ण करो, त्यांच्या आयुष्यात खूप खूप सुख येऊ देत आणि या महान सेवेसाठी दादाला अजून ताकद, ऊर्जा आणि कृपा मिळू देत. खरंच देव भेटतो ते कुठे, मंदिरात नाही तर अशा सेवेत भेटतो. मित्रांनो, एक गोष्ट मनापासून सांगते, आपल्या घरात अंधार झाला तर आपण लगेच दिवा लावतो, पण या अनाथ आश्रमातील माऊलींच्या आयुष्यातला अंधार तो कोण लावून देणार? कधी कधी त्यांना वाटतं, देवा आज कोणीतरी माझी खबर घेईल का? आज कोणीतरी माझी आठवण काढेल का? त्यांच्याकडे वाट पाहण्याशिवाय काहीच उरत नाही. आणि म्हणूनच जर तुमच्या मनात क्षणभरासाठी का होईना मी काहीतरी करावं असा विचार आला असेल तर मी मनापासून विनंती करते, इथे मी अनाथ आश्रमाचा गुगल पे नंबर आणि क्यू आर कोड दिला आहे, त्यावर तुम्ही मदत पाठवू शकता. मदत मोठी असण्याची गरज नाही. एक रुपया, हो फक्त एक रुपया देखील एखाद्या आजीच्या थाळीत भाकरी वाढू शकतो. त्या एका रुपयाने एखाद्या बहिणीच्या चेहऱ्यावर हसू उमलू शकतं, एखाद्या बाबांना औषध मिळू शकतं, एखाद्या माऊलीला झोपण्यासाठी उबदार चादर मिळू शकते. आणि सर्वात मोठं म्हणजे त्या एका रुपयाने देखील त्यांच्या मनाला जाणवेल की आपला विचार कुणीतरी करतंय, देव आपल्याला पाहतोय. तुम्ही दिलेली मदत, तुमचा दिलेला एक रुपया देखील दैवतासारख्या लोकांना हात देईल आणि त्यांच्याकडून तुम्हाला मिळतील निर्मळ, शुद्ध, निस्वार्थ आशीर्वाद, जे आयुष्य बदलून टाकतात. म्हणून मी हात जोडून विनंती करते, तुमच्याकडून जितकं शक्य असेल तितकं एक रुपयाचं का असेना दान करा. कारण कधीकधी आपण दिलेला छोटासा प्रकाश मदत होऊ शकते. सध्या त्यांना आर्थिक मदतीची खूप गरज आहे, जेणेकरून या निराधारांना त्यांचे भवितव्य उज्ज्वल करता येईल, त्यांना सुरक्षित छत आणि अन्न मिळू शकेल. तुमचा एक छोटासा क्लिक कुणासाठी तरी जीवन बदलणारा आशीर्वाद ठरू शकतो. सर्वांनी तुमची काळजी घ्या. तसेच आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आजचा व्हिडिओ लाईक करा, इतरांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांनी तुमची काळजी घ्या, आनंदात राहा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. राधे राधे.